चुकता हा चैत्र नवरात्र उत्सव ठाण्यातला आणि खासदार राजन विचारे, नंदिनी वहिनी आणि संपूर्ण विचारे कुटुंब ज्या पद्धतीने मनोभावे ही देवीची आराधना करतात, दरवर्षी आम्ही सर्वजण या उत्सवात सहभागी होतो. खूप वेगळी ऊर्जा घेऊन आम्ही पुढच्या प्रवासाला जात असतो. तर मला असं वाटतं की देवीनी सगळ्यांचं सगळं चांगलं तर करतेच, पण विचारे कुटुंबाकडून एवढी मोठी तिची भक्ती होते आहे, तर त्या कुटुंबाला कायम त्यांनी भरभरून आशीर्वाद द्यावा आणि जे करतात ते उत्तम करतात राजनजी विचारे, तर तिने सर्व चांगल्या गोष्टींसाठी, त्यांच्या मनातल्या इच्छेसाठी तथास्तु म्हणावं आणि सेवा करून घ्यावी. आणि आम्ही सर्वजण राजनजींच्या सोबत त्या सेवेचे किंवा त्या पालखीचे भोई आहोत, ते आम्हाला खूप आनंद होतो. तर देवीने तथास्तु म्हणावं. म्हटलं ना की एक दिवस नाही, 365 दिवस, एक दिवस केवळ निवडणूक म्हणून नाही, तर अहोरात्र मेहनत करणारे, अहोरात्र लोकांसाठी धावून जाणारा असं हे म्हणजे समाजसेवेचं व्रत घेतलेलं राजनजी विचारे आहेत. त्यांना भरभरून आशीर्वाद मिळावा हेच आमचं मागणं आहे आणि सर्व आशीर्वाद देतील हा विश्वास आहे आणि त्यामुळे शुभेच्छा आहेत त्यांना.
खासदार साहेबांच्या या देवीसाठी आम्ही आवर्जून येतो आणि मला प्रत्येक वेळचा अनुभव आहे की देवी तुम्हाला नेहमी छान आशीर्वाद देत असते, तथास्तु म्हणत असते आणि ना त्या देवीकडे इतकी अशी एक शक्ती आहे, ऊर्जा आहे, तिचा प्रसन्नपणा बघून ना आपल्यालाच इतकं वर्षभर पुरेल एवढं बळ ती देते असं मला प्रत्येक वर्षी वाटतं. आणि त्यामुळे मी आवर्जून आम्ही दोघंजणं या देवीची ओटी भरायला मी येते आणि दर्शनासाठी आम्ही येतो.
आम्ही म्हणजे इथे चैत्री नवरात्रीला आम्ही दरवर्षी कार्यक्रमाला असतो. किरण वेले यांच्यासोबत मी नेहमी असतो आणि राजन विचारे साहेबांच्या सगळेच ऑलमोस्ट आम्ही प्रोग्राम करतो. सो दरवर्षी ते कार्यक्रम करायला खूप मजा येते आणि इथलं वातावरण पण खूप छान असतो सगळं एकदम. सो खूप मजा येते आणि सगळ्या भाविकांना माझ्यातर्फे, मी श्याम बांगर, माझ्यातर्फे सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा चैत्री नवरात्रीच्या आणि तुम्हालासुद्धा हार्दिक शुभेच्छा. Thank you.
ठाण्यामध्ये अयोध्या नगरी कशी असेल याची अनुभूती आम्हाला आली. सर्वप्रथम आपल्या सगळ्या प्रेक्षकांना मी चैत्र नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. म्हणजे ठाण्यामध्ये नवरात्रोत्सव साजरा होतोच, पण चैत्र नवरात्रोत्सवाची जी धूम आहे ती ठाण्यामध्ये फार वेगळी असते, त्याची शान फार वेगळी असते. आणि विशेषतः जांभळी नाक्याच्या शेजारच्या शिवाजी मैदानामध्ये दरवर्षी सन्माननीय राजन विचारे साहेब यांच्या आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं ज्या चैत्र नवरात्रोत्सवाचं आयोजन केलं जातं ते इतकं देखणं असतं, इतक्या सुसज्ज पद्धतीनं येणाऱ्या प्रत्येक भाविकांसाठी, भक्तांसाठी कार्यक्रमांची रेलचेल तर असतेच, पण इतरही नियोजन इतकं उत्तम आहे की येणारा प्रत्येकजण अगदी खुश होऊन जातो. म्हणजे भक्तिभावाच्या वातावरणात सगळेजण येऊन दररोज वेगवेगळे कार्यक्रम पाहतात आणि यावर्षी आम्हाला त्यांनी आमचा कार्यक्रम सादर करण्याची संधी प्राप्त करून दिली, त्याबद्दल आम्ही त्यांचे खरंच खूप खूप आभार मानतो. राजन विचारे साहेबांना आणि त्यांच्या संपूर्ण टीमला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. दरवर्षी असेच आयोजन तुमच्याकडून होत राहू देत हीच देवीच्या चरणी प्रार्थना. म्हणजे तुम्हा सगळ्यांच्या आशीर्वादामुळेच आणि देवीच्या कृपेमुळेच आरजे होण्याची संधी मिळाली. कारण लाईव्ह स्टेजच्या कार्यक्रमातून आम्ही नेहमी लोकांना भेटत असतो, पण ते एक असं माध्यम आहे की केवळ माईकच्या माध्यमातून आपला आवाज जातो आणि आपण फक्त आवाजानं लोकांशी कनेक्ट व्हायचं असतं. फार डिफिकल्ट आहे, पण तरीसुद्धा सगळ्यांच्या आशीर्वादामुळे ते शक्य होतं आहे. सो जर तुम्ही ऐकत असाल 107.1 FM rainbow, तर हा आवाज तुमच्या कानी नेहमीच पडत असेल. Hello, good morning. This is आपका मनमित RJ Amit. I welcome all of you on behalf of FM Rainbow. आपने ट्यून इन किया है 107.1 FM rainbow और इस पे सुबह का ब्रेकफास्ट शो हेलो मुंबई शुरू हो चुका है, तो ज़रूर हमारे संग बने रहिएगा, क्योंकि मेरा ऐसा मानना है कि बिखरने के तो लाखों बहाने मिल जाएंगे, आओ हम जुड़ने के अवसर ढूंढें.
आजची उद्योगनगरी न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.